Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आणि सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही नावं, आडनावं, पर्यटन स्थळं किंवा काही चिन्ह सांगितली तर मग तुम्हाला लगेच लक्षात येतं की आपण कुठल्या भागाबद्दल बोलतोय. तुम्ही म्हणाल की हा काय प्रकार आहे. आता मी काही नावं घेतोय म्हणजे आडनावं, मग तुम्हाला लक्षात येईल की आपण कशाबद्दल बोलणार आहोत. काळे, कोल्हे, विखे, थोरात, गडाख, जगताप, कर्डिले, पाचपुते, राजळे, तांबे ही आडनावं जेव्हा डोळ्यासमोर येतात त्यावेळेला तुमच्या डोळ्यासमोर निश्चितपणे नगरचं राजकारण येतं, यात शंका नाही. त्याचं कारण असं आहे की याच नावांभोवती अहमदनगर जिल्ह्याचं अख्खं राजकारण फिरतंय. आता कोपरगाव म्हटलं की काळे कोल्हेंचा संघर्ष आपल्याला कल्पना आहे, विखे थोरातांचा संघर्ष राज्यभर गाजतो आहे. आता आपल्याला कल्पना आहे की या सगळ्यामध्ये काही राजकीय संघर्ष हे महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे खूप अधोरेखित झाले, ठळक झालेत आणि त्यातलाच संघर्ष आहे विखे आणि थोरातांचा. आणि म्हणून आज आपण नगरची चर्चा करतोय. आता नगरची चर्चा करताना विखे आणि थोरातांची चर्चा होणारच, आणि ती का होते तर या वेळेला संगमनेर मतदारसंघातून कदाचित विखे पाटील कुटुंबातून कुणीतरी लढू शकतं अशी चर्चा सुरू झाली आहे. संगमनेर हा balasaheb thorat यांचा बालेकिल्ला आहे. सलग 7 वेळा 1985 पासून सलग 7 वेळा balasaheb thorat या मतदारसंघातून निवडून जात आहेत आणि तेही मताधिक्यानं, भारी मताधिक्यानं निवडून जात आहेत. आणि मग इथं अचानकपणे विखे थोरातांचा संघर्ष थेट आमने सामने का होतोय तर त्याचं कारण आहे. त्याचं कारण आहे नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक. त्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर sujay vikhe patil जे नगर दक्षिणमधून उभे होते, ज्यांच्या विरोधात म्हणजे निलेश लंकेंच्या राष्ट्रवादीच्या निलेश लंकेंच्या विजयासाठी यावेळेला बाळासाहेब थोरातांनी अख्खी यंत्रणा कामाला लावली होती. त्यांची अमृत वाहिनी ही जी संस्था आहे त्या संस्थेतले कर्मचारी असतील, पदाधिकारी असतील, राजकीय कार्यकर्ते असतील आणि त्यांचा पूर्ण नेटवर्क जे होतं ते निलेश लंकेंसाठी काम करत होतं. आणि या निवडणुकीमध्ये जो निलेश लंके यांचा विजय झाला त्यामध्ये balasaheb thorat यांनी केलेलं सूक्ष्म नियोजन कामाला आलं असं म्हटलं जातं. सुजय विखे यांना मतं मिळाली 5,95,000 आणि निलेश लंकेंना मतं मिळाली 6,24,000, म्हणजे जवळपास 29-30 हजारांनी डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव झाला. हा पराभव विखे कुटुंबाच्या अत्यंत जिव्हारी लागलेला आहे आणि त्यामुळंच पुन्हा एकदा थोरातांना अडचणीत आणण्यासाठी किंवा थोरातांसमोर आव्हान उभं करण्यासाठी डॉक्टर सुजय विखे तयार झालेले आहेत. त्यांनी परवाच माध्यमांशी बोलताना म्हटलं की भाजपानं आदेश दिला आणि जर पक्षाला ती जागा सुटली तर मला नक्कीच संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढायला आवडेल. पक्षाचा जो काही आदेश असेल त्यानुसार आम्ही काम करत राहू असं ते म्हणतायत. आता गंमत आहे, की त्यांनी संगमनेरची निवड का केली किंवा संगमनेर लढायचं का म्हणतायत, तर त्याचंही कारण आहे. ते म्हणतात की आता वेळ आली आहे की शेजारी कुठे संधी मिळाली तर विधानसभा लढवण्याचा माझा प्रयत्न आहे. ज्या मतदारसंघात माझ्या नावावर एकमत होईल तिथून निवडणूक लढण्यास आम्ही तयार आहोत. श्रीरामपूर राखीव असल्यानं संगमनेर आणि राहुरी हेच माझ्यासमोर पर्याय आहेत असं डॉक्टर sujay vikhe patil म्हणतात. याचा अर्थ असा आहे की त्यांना हे इंगित करायचं आहे किंवा त्यांना चिन्हित करायचं आहे की जो काही पराभव झालेला आहे नगर दक्षिणमध्ये, तर तो पराभव त्याची परतफेड करण्यासाठी आम्ही आता तयार झालेलो आहोत. आता गंमत अशी आहे की इतकं सोपं आहे का संगमनेरमधून लढणं? तर तसं नाही आहे. त्याचं कारण आहे की संगमनेरमधून लढायचं का म्हणतायत त्याचं एक कारण आहे, संगमनेरमधून लढायचं का नाही म्हणतायत त्याचं एक कारण आहे. पण त्या आधी समजून घेऊयात की विखे थोरात हा संघर्ष नेमका काय आहे, विखे थोरात संघर्ष होतोय कशासाठी. तर खरं तर भाऊसाहेब थोरात जे बाळासाहेब थोरात यांचे वडील आहेत ते एक नगर जिल्ह्यातलं मोठं प्रस्थ होतं. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शेतीच्या अर्थकारणामध्ये त्यांनी मोठं काम केलं. अमृतवाहिनी सहकारी कारखाना जो आहे तो स्थापन करण्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा होता. आणि 70च्या दशकात जेव्हा हा कारखाना स्थापन झाला त्यावेळेला त्याचे अध्यक्ष कोण होते हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, तर त्याचे अध्यक्ष होते पद्मश्री विठ्ठलराव विखे, ज्यांनी आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन केला 1948 साली, ज्याचं उद्घाटन केलं होतं तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. आता तेव्हापासून यांच्यात वाद होता का, तर तसं नव्हतं. हा वाद कालांतरानं पुढे येत राहिला आणि जेव्हा थोरात राजकारणामध्ये आले त्यावेळी तो वाद अधिक तीव्र होत गेला. थोरातांनी पहिली निवडणूक जी लढवली ती लढवली 1985 साली. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की संगमनेर हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघातली काही गावं जी आहेत म्हणजे जवळपास 26 गावं ही शिर्डी विधानसभेला जोडलेली आहेत, म्हणजे शिर्डीला जोडलेली आहेत. म्हणजे त्यातल्या 14 एक गावांवरती विखेंचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे त्या 14 गावांमधलं मतदान जे आहे ते कायम थोरातांसाठी डोकेदुखी ठरतं. आणि उरलेली 25 गावं जी आहेत ती अकोले विधानसभेला जोडलेली आहेत, म्हणजे अकोलेला जोडलेली आहेत, अकोले तालुक्याला, म्हणजे तिथलीही मतं खूप महत्त्वाची ठरतात थोरातांसाठी. आणि त्यामुळं बाळासाहेब थोरात यांच्यासाठी ह्या दोन्ही गोष्टी किंवा एकमेकांच्या मतदारसंघांमध्ये घुसलेली गावं ही दोघांसाठीची अडचण आहे. म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या सुद्धा प्रभाव क्षेत्र असलेली काही गावं ही शिर्डी मतदारसंघामध्ये आहेत, विधानसभा मतदारसंघामध्ये, जिथून विखे निवडून जातात, राधाकृष्ण विखे. आता मुद्दा असा आहे की मग इतकं सोपं आहे का बाळासाहेब थोरातांना हरवणं या मतदारसंघातून? तर तुम्ही बघा की बाळासाहेब थोरातांनी पहिली निवडणूक लढवली 1985 साली. त्यावेळेला काँग्रेसनं बाळासाहेब थोरातांना तिकीट नाकारलेलं होतं, त्यांच्या जागी शकुंतला थोरातांना तिकीट दिलेलं होतं. बाळासाहेब थोरात अपक्ष उभे राहिले. या निवडणुकीमध्ये शकुंतला थोरात यांचा त्यांनी 10,000 मतांनी पराभव केला. आणि मग 1990 म्हणजे विधानसभेची टर्म संपता संपता 1990 साली भाजप शिवसेनेची राज्यामध्ये युती झाली. या युतीकडून 1990च्या निवडणुकीमध्ये भाजपकडून वसंतराव गुंजाळ हे निवडणुकीच्या रिंगणात होते.
त्यांनी बाळासाहेब थोरातांना कडवी टक्कर दिली या निवडणुकीमध्ये आणि बाळासाहेब थोरात यांचा निसटता विजय झाला. 4800 मतांनी फक्त बाळासाहेब त्यावेळेला निवडून आलेले होते. मात्र 1995ला युतीमध्ये हा मतदारसंघ वाट्याला गेला शिवसेनेच्या आणि तेव्हापासून हा मतदारसंघ शिवसेना लढते. आता 5 निवडणुका तेव्हापासून झाल्या, म्हणजे 1985 ते 90 आणि 90 ते 95 या 10 वर्षात तर बाळासाहेब होतेच आमदार, पण 1995 पासून सलग 5 वेळा डॉक्टर अरुण इथापे असतील, डॉक्टर बापूसाहेब गुळवे असतील, संभाजीराव थोरात असतील, बाबासाहेब कुटे असतील, जनार्दन आहेर असतील, या सगळ्यांचा पराभव करण्यात बाळासाहेबांना यश मिळाले. आता 2014 साली ज्यावेळेला आघाडी तुटली त्यावेळेला राष्ट्रवादीकडून दिलीप शिंदे आणि आबासाहेब थोरात यांनी सुद्धा प्रयत्न करून बघितला, पण ते काही शक्य झालं नाही. पण गंमत अशी आहे की ज्या वेळेला 1990 साली भाजपनं हा मतदारसंघ लढवलेला होता त्यावेळेला त्यांना 45% मतं मिळालेली होती. म्हणजे जरी बाळासाहेब थोरातांचा विजय झालेला असला तरी तो विजय असा दणदणीत विजय नव्हता. त्यामुळे भाजपची ताकद 90च्या दशकामध्ये या मतदारसंघामध्ये होती हे विसरता कामा नये. आता शिवसेना पुरस्कृत ज्या वेळेला 95ला बापूसाहेब गुळवे तिथे उभे राहिले त्यावेळेला त्यांना 40% मतं मिळाली. म्हणजे 95 पर्यंत सुद्धा बाळासाहेब थोरातांना या मतदारसंघामध्ये कष्ट घ्यावे लागले होते. मात्र त्यानंतर महायुतीच्या कुठल्याच उमेदवाराला 30% आसपास मतं मिळत राहिली, 25 ते 30%. त्यांना ही टक्केवारी जी आहे यापेक्षा अधिकची मतं घेणं काही त्यांना शक्य झालं नाही. आणि गेल्या निवडणुकीत तर बाळासाहेब थोरातांना जवळपास 1,68,000 मतं मिळाली होती. 2.5-2.75 लाखाचा मतदारसंघ आहे आणि त्यांना जी मतं मिळाली ती 60% जास्त होती. त्यामुळे बाळासाहेब थोरात यांचा या मतदारसंघावरती एका प्रकारे त्यांनी बांधलेला आहे मतदारसंघ आणि तिथं त्यांचा पराभव करणं थोडं कठीण आहे. पण या मतदारसंघावरती आता डॉक्टर sujay vikhe आणि राधाकृष्ण विखे यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मग आता जर या मतदारसंघामध्ये जर बाळासाहेबांचा पराभव करायचा असेल तर काय करावं लागेल? पहिल्यांदा तर हा मतदारसंघ महायुतीमधून सोडवून घ्यावा लागेल. जो शिंदेकडे आहे तो मतदारसंघ सोडवून घेऊन तो भाजपच्या पारड्यात आला पाहिजे. भाजपच्या पारड्यात आल्यानंतर डॉक्टर sujay vikhe लढणार की तिथे राधाकृष्ण विखे लढणार हा सुद्धा प्रश्न आहे. कारण ज्यावेळेला डॉक्टर sujay vikhe यांनी अशी घोषणा केली की मी इथून लढायला तयार आहे, त्यावेळेला बाळासाहेब थोरात यांनी अत्यंत मिश्किल टोलेबाजी करत म्हटलं की डॉक्टर सुजय विखेच कशाला, त्यांच्या पिताजींनी इथे येऊन लढावं. म्हणजे ते आव्हान एका प्रकारे बाळासाहेब थोरातांनी स्वीकारलेलं आहे. बाळासाहेब थोरातांनी असंही म्हणाले बाळासाहेब थोरात पुढे जाऊन की जर त्यांना तिथे येऊन लढायचं असेल तर आमचीही लोकं तयार आहेत. ती बऱ्याच दिवसापासून म्हणतात की एकदा त्यांना येऊन लढून बघू द्यात. म्हणजे बाळासाहेब थोरात विखेंना थेटपणे अंगावर घ्यायला तयार झालेले आहेत. आता मुद्दा असा आहे की थोरात विखे वाद हा गेल्या 10-15 वर्षामध्ये अधिक तीव्र होत गेलेला आहे. त्याची वेगवेगळी कारणं आहेत. बाळासाहेब थोरात आणि विखे हे दोघंही काँग्रेसमध्ये होते, मात्र काँग्रेसमध्ये असताना विलासराव देशमुखांच्या जवळचे होते बाळासाहेब थोरात, त्यामुळे काँग्रेसमध्ये त्यांना अधिकची ताकद मिळाली आणि महसूल खातं असेल किंवा इतर महत्त्वाची खाती असतील ती कायम बाळासाहेब थोरातांच्या जवळ राहिली. त्यानंतर आपण बघितलं की 2014 ते 19 या काळामध्ये विरोधी पक्षनेते राहिले विखे आणि राधाकृष्ण विखे यांचं दिल्लीशी चांगले संबंध होते, गांधी घराण्याशी चांगले संबंध होते आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती राधाकृष्ण विखे सोडून गेल्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी या पूर्ण नगर जिल्ह्याच्या राजकारणावरती काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या राजकारणाचा एका प्रकारे चार्ज घेतला आणि तिथलं केडर जे आहे किंवा तिथले पदाधिकारी जे आहेत किंवा राष्ट्रवादीचं सुद्धा जे केडर आहे त्यांना सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी आपल्यासोबत घेतला आणि तिथे एक मोठी ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आपल्याला लक्षात येतं आहे की या मतदारसंघामध्ये नगर दक्षिणमध्ये जिथे डॉक्टर सुजय विखे यांनी अत्यंत टोकाला जाऊन प्रचार केला, अत्यंत तीव्र निवडणूक झाली, सगळ्या प्रकारची ताकद वापरण्यात आली आणि तरीसुद्धा डॉक्टर सुजय विखे यांना तिथं विजय मिळवता आला नाही. डॉक्टर सुजय विखे यांच्या कार्यपद्धतीबद्दल असलेला आक्षेप, लोकांना अप्रोचबद्दल असलेला आक्षेप, त्यांच्या वक्तव्यांमुळं ही निवडणूक अधिक गाजली होती आणि त्यामुळं एका प्रकारे डॉक्टर सुजय विखे यांच्या वर्तनामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये प्रॉब्लेम झाला असं चित्र उभं राहिलेलं होतं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ज्या वेळेला महसूल मंत्रीपद महाविकास आघाडीमध्ये थोरातांकडे होतं आणि त्यानंतर जे राधाकृष्ण विखे यांच्याकडे आलं त्यानंतर सुद्धा राधाकृष्ण विखे यांनी थोरातांनी घेतलेल्या निर्णयांना स्थगिती देत त्यांच्या जवळच्या लोकांनी जी काही कामं चालू केलेली होती त्याच्यावरती सुद्धा अंकुश आणण्याचा प्रयत्न केला, त्यांची आर्थिक नाकाबंदी करण्याचा प्रयत्न केला, वाळूचे ठेके जे होते त्या संदर्भात कारवाई करून त्यांनी त्यांची नाकाबंदी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं सुद्धा बाळासाहेब थोरात संतापलेले होते. आणि गेल्या त्या 4-5 वर्षांमध्ये ज्या काही घटना घडामोडी घडलेल्या आहेत या सगळ्या संदर्भानं त्याचा परिणाम, एकत्रित परिणाम म्हणून आपल्याला 2024च्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांनी ऑल आउट लढाई लढत एका प्रकारे विखे आणि बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये जी लढाई असायची त्याचं लोक असं म्हणतात की ही सामंजस्याची लढाई असायची, दोघंच एकमेकांशी लढतात आणि जिल्ह्यावरचं वर्चस्व ठेवतात. संगमनेरच्या सगळ्या सहकारी संस्था असतील, संघटना असतील, नगरपालिका असतील किंवा पंचायती असतील, झेडपी असतील, त्याच्यावरती बाळासाहेब थोरातांचं वर्चस्व आहे आणि ते वर्चस्व कायम ठेवण्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. आणि म्हणून ही वर्चस्वाची लढाई या निवडणुकीमध्ये अधिक तीव्र झाली आणि बाळासाहेब थोरात यांनी आपली सगळी यंत्रणा, अमृतवाहिनीची सगळी यंत्रणा वापरून एका प्रकारे विखेंचा पराभव केला, म्हणजे डॉक्टर सुजय विखे यांचा पराभव केला. आणि म्हणून आता डॉक्टर सुजय विखे म्हणतात की मी इथून लढाई लढायला तयार आहे. मात्र असं जरी असेल तरी संगमनेर तालुक्यामध्ये किंवा संगमनेर विधानसभेमध्ये जितकी म्हणावी तितकी ताकद भाजपची केडरची आहे का, तर त्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. त्याचं कारण असं आहे की भाजपनं 1990 नंतर या मतदारसंघातून निवडणूकच लढवलेली नाहीये. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांची मतं जी एकत्रित होती आधी शिवसेनेची, ती मतं विभागलेली आहे. त्यामुळं एका प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद सुद्धा तिथं मर्यादित झालेली आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे NCP, Rashtrawadi काँग्रेसची मोठी ताकद या मतदारसंघामध्ये होती का, तर तसं काही नव्हतं. संगमनेरमध्ये राष्ट्रवादीची ताकद सीमित होती. balasaheb thorat यांना पूरक असं राजकारण तिथल्या संगमनेरच्या राष्ट्रवादीनं केल्याचा कायम आरोप होत होता. आता तर शरद पवार हे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत किंवा ते एक मुख्य खांब आहेत आणि अशा वेळेला balasaheb thorat यांना त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. त्यामुळं सुजय विखे यांच्यासाठी ही लढाई सोपी आहे का, तर तसंही नाही आहे. आता राष्ट्रवादी अजित पवार यांची ताकद किती आहे, तर त्यांची ताकद नगर शहरामध्ये निश्चितपणे आहे. दुसरे आमदार प्राजक्त तनपुरे जे निवडून आलेले होते, मात्र ते सध्या शरद पवारांसोबत आहेत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं संगमनेरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार यांची सुद्धा ताकद तितकीशी नाही आहे. अर्थात भाजपनं इथं सर्वे केलेला आहे, भाजपचे पक्षाचे निरीक्षक इथं गेलेले होते, त्यांनी काही नावंसुद्धा इथून जे संभाव्य उमेदवार होऊ शकतात त्यांचीसुद्धा पक्षाला पाठवलेली आहेत. त्यामुळे चाचपणी भाजपनं या मतदारसंघाची निश्चितपणे केलेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सहकारी संस्था असतील, अमृतवाहिनीचं जाळं असेल, सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेण्याचा स्वभाव असेल, अत्यंत शांतपणे मृदूपणे कार्यकर्त्यांना हाताळण्याची balasaheb thorat यांची पद्धत असेल आणि त्यासोबतच जसं राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मदतीला त्यांचे पुत्र डॉक्टर sujay vikhe patil धावलेले आहेत, तशाच पद्धतीनं दुसऱ्या बाजूला balasaheb thorat यांनी सुद्धा आपल्या राजकारणाला पूरक म्हणून डॉक्टर ज्योती या ज्या त्यांच्या कन्या आहेत त्यांना आता मतदारसंघामध्ये प्रायमरी कामं करण्यासाठी किंवा लोकांमध्ये जाण्यासाठी तयार केलेलं आहे. त्यामुळे त्यासुद्धा तिथं कार्यरत आहे. त्यामुळं ही लढाई जी आहे ही लढाई झाली तर चुरशीची असेल, महाराष्ट्रामध्ये तिची चर्चा होईल आणि निश्चितपणे या लढाईकडं खूप गांभीर्यानं बघितलं जाईल. मात्र थोरातांसाठी हा मतदारसंघ जो आहे ते त्यांचं घर आहे. 1985 पासून सलग 7 वेळा निवडून येणं हा काही विनोद नाही आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात सिनियर सदस्य किंवा वरिष्ठ सदस्य विधानसभेतले जर कोण असतील तर ते balasaheb thorat आहेत. balasaheb thorat यांची इमेज जी आहे ती अत्यंत स्वच्छ, पारदर्शी आणि मृदू राजकारणी अशी आहे. त्यांचे गांधी कुटुंबाबरोबर उत्तम संबंध आहेत, त्यांचे शरद पवारांशी उत्तम संबंध आहेत, दुसऱ्या बाजूला ठाकरे कुटुंबाशी सुद्धा त्यांची जवळीक आहे. त्यामुळं राजकारणामध्ये जसं स्थानिक राजकारणामध्ये त्यांनी सर्वांना जोडून ठेवलेलं आहे तसं राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःला सर्वांशी जोडून ठेवलेलं आहे आणि त्याच वेळेला दिल्लीचा त्यांच्यावरती अत्यंत विश्वास आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की काँग्रेससाठी balasaheb thorat ही राज्यातली ॲसेट आहे आणि ही ॲसेट कुठल्याही पद्धतीने अडचणीत येईल अशी कुठलीही कृती महाविकास आघाडी किंवा इतर कुठला पक्ष करेल याची कमी शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला डॉक्टर sujay vikhe patil यांच्या हे जर विरोधात उभे राहिले तर त्यांना खरं तर पायापासून सुरुवात करावी लागेल, अबकडपासून सुरुवात करावी लागेल. त्यामुळं हे आव्हान मोठं असणार आहे. मात्र जर विखे आणि थोरात यांचा थेट संघर्ष झाला तर राज्यामध्ये ही लढत बारामतीनंतर, म्हणजे बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होईल असं म्हटलं जात आहे, तशा पद्धतीनं जर बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढत झाली तर ती क्रमांक 1ची रंगतदार लढत असेल आणि दुसऱ्या क्रमांकाची लढत असेल जर ती झाली तर थोरात विरुद्ध विखे. तुम्हाला हा एक्सप्लेनर कसा वाटला? तुमचे काही मुद्दे प्रश्न असतील तर ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये कळवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर सगळे अपडेट्स मिळत जातील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सेंटर पॉईंटमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.